नमस्कार मित्रांनो, राम राम. कोंकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आणि आज बघा हे मित्रांनो, आम्ही ना एक 8 दिवसापूर्वी एक पार्सल मागवलं होतं. तर हे बघा, हे तुमच्यासमोर एक वस्तू दिसते, तर ती आम्ही आता खोलतोय आणि मग काय आहे ना ते मी नंतर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आम्ही आता ते पार्सल खोलतोय बघा.
चालूच ठेवू का?
तर मित्रांनो बघा, हे पॅकिंग आहे ना, हे एकदम मजबूत पॅकिंग केलेली आहे, कारण ते आम्ही खूप लांबून मागवलेली होती नाशिकवरून. तर हे बघा, पॅकिंग चांगल्या पद्धतीने पॅकिंग केलेलं आहे बघा. तर मित्रांनो बघा, हे आम्ही एक बाहेरचं एक आवरण काढलेलं आहे आणि आत सुद्धा बघा, हे असं एक आतमध्ये सुद्धा एक चांगलं पॅकिंग केलेलं आहे, ते पण आम्ही आता काढतोय. तर मित्रांनो हे बघा, आम्ही आता शेवटी हे सगळं वरचं आवरण काढून आतमध्ये हे काय आहे वस्तू ही बघा जरा. तर आता सांगतो मी तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हणजे हे बघा, त्याचं नाव काय दिलंय वर, कार्बन फायबर हार्वेस्टर. म्हणजे थोडक्यात मराठी भाषेत सांगायचं म्हणजे एक पानकात्रा आम्ही म्हणतो. म्हणजे ह्या पानकात्र्याचा उपयोग सुपारी काढण्यासाठी किंवा उंचावरील एखादं फळ, नारळ वगैरे जर उंचावर असेल एक 60-70 फुटापर्यंत, तर आपण ह्या पानकात्र्याच्या काठीनं काढू शकतो. तर मित्रांनो हे बघा, एक दुसरं एक पार्सल होतं त्याला जोडून, तर मी हे खोललं आहे आणि त्याच्यात बघा आत काय आहे ते. हे पानकात्र्यासाठी जी वर कोयती वापरतो ना आपण, तर ती ही कोयती आहे त्याला वर लावायची, ते कशी काय लावायची आहे ते पण आपण बघूया. तर मित्रांनो ना, पानकात्र्याची कोयती जोडण्यासाठी ना ती तिथे खोलायला लागणार आहे, ते आम्ही आता खोलून ती कोयती त्याला फिट करतोय बघा. तर आम्ही आता पहिल्यांदा काढतोय स्क्रूने, तो स्क्रू काढतोय बघा पाण्यानं. हे बघा, हे असं फिरवून घेतोय. हे बघा, ते रॉड थोडा पुढे ओढून घेतलाय.
एक फुटभर लांबीचा रॉड ओढून घेतला आणि त्याला वरती बघा टोकाला ही अशी कोयती, ही पानकात्र्याची कोयती आहे, तर ती आता नटवर फिट करायची आहे. पहिल्यांदा आम्ही आता ती फिट करून घेतोय. मित्रांनो हे बघा, त्याला फिट करण्यासाठी 2 स्क्रू दिले आहेत, हे त्याच्यात आम्ही व्यवस्थित घालून घेतोय, बसवून घेतोय त्याला व्यवस्थित. हे बघा, हे अशा पद्धतीनं व्यवस्थित करून घ्यायचं आहे ते. तर मित्रांनो बघा, हे मी आता दोन्ही नट व्यवस्थित पिळून घेतले आहेत बघा. हे अशा प्रकारे दोन्ही नट फिट केले आहेत. तर मित्रांनो आता आपण ही बघितलं तुम्ही वरती कोयती फिट करून घेतली आहे पानकात्र्याची. आणि आपल्याला आता जेव्हा वर उपयोग करायचा आहे झाडावर तेव्हा हे बघा इथे एक क्लिप दिली आहे. ही क्लिप अशी ओपन करायची, आणखी ही दांडी आहे ही अशी वरती ओढायची बघा. हे बघा, हे अशी ओढली की एक दांडी अशी 8 फुटापर्यंत वरती येते बघा. अशी वरती आली की आपल्याला जेवढा हवा असेल तर याच्यापेक्षा सुद्धा आपण काढू शकतो. हे बघा खाली दिले आहेत 1 2 3 4 5 6 7, तर असे 7 रॉड अजून आत आहेत. तर आपण एक एक दांडी अशी वरती क्लिप करून काढू शकतो. आणि आपल्याला जेवढी उंची हवी तेवढी आपण 60 फुटापर्यंत याची लांबी आहे, तर 60 फुटापर्यंत आपण याचा वापर करू शकतो. तर मित्रांनो आता या पानकात्र्याचा आहे ना प्रत्यक्ष झाडावर कसा काय उपयोग करायचा आहे ते आपण बघूया आता. हे बघा, ही क्लिप काढली आणि एक पहिला रॉड आहे तो असा वरती ओढून घेतला. हे बघा, तो पूर्ण आल्याच्या नंतर हे असं केला, लॉक केला. हे बघा, हे असं लॉक केल्याच्या नंतर ही फिट झाली. आता नारळीची उंची बघा एक 40 फूट आहे, त्याच्यामुळं मला आणखीन 2-3 रॉड काढावे लागतील. म्हणून मी आता ही दुसरी क्लिप काढतोय आणि दुसरा रॉड काढतोय बघा. हा अशा पद्धतीने मी दुसरा रॉड पण काढून घेतलाय बघा. हे बघा, हा सहज असा येतोय.
हां, हिरवा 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 पर्यंत.
हे बघा, हे इथे ते लेवल आहे. हे बघा, हे दुसरा लॉक आहे ना तो मी टाकला. हे बघा, आता लांबी बघा तुम्ही, एक 10 फुटापेक्षा वरती गेले लांबी. हे बघा, आणि मी आता ही तिसरी क्लिप काढतोय.
काय काय
हे बघा, आणि रॉड परत वरती ओढतोय बघा. आपण जसं असं वर काढू तशी त्याची लांबी ही वाढत जाते बघा मित्रांनो. पुढे बघा, लांबी आता जवळजवळ 25 फुटाच्या वरती गेले लांबी. हे बघा, आणि आता हे 3 रॉड बघा.
आता उभं कर.
हे बघा, इथे त्याची लेवल आहे आणि मी आता हे लॉक केलं आहे.
आता उभा कर, उभा कर.
तर मित्रांनो बघा, पानकात्रा आणि नारळीची उंची अजून बरीच वरती असल्यामुळे मी आणखीन एक क्लिप काढतोय. हे बघा, त्याच्या खालची मी आता क्लिप काढतोय. हे बघा, आणखी पानकात्रा वरती घेतोय. हे बघा, तुम्ही वरती बघू शकताय, पानकात्रा बघा कोयती वरती चालले आहे बघा. हे बघा, हे मी असा खालून काढतोय. तर हे बघा, आता मी चौथी स्टेपला पण काढलाय मी.
हा पाऊस येत आहे.
हे बघा, तरी सुद्धा अजून थोडा काढावा लागणार आहे.
हा, अजून एक काढ.
तर मी त्याच्या खालची आता क्लिप काढतोय. आणि हे बघा, पानकात्रा पण मी आता वरती घेतोय. हे बघा, हे बघा, हे अशा पद्धतीनं बऱ्यापैकी गेलेलं आहे वरती.
हा बस.
आणि मी हे बघा, आता इथे लेवल आलं आहे, त्याच्यामुळे मी इथे लॉक करून घेतलंय बघा. तर मित्रांनो तुम्ही बघताय आता आम्ही एक 50 ते 55 फुटापर्यंत नारळ एकदम सहज पाडलेला आहे हा बघा. तर आपण असा त्याचा उपयोग करू शकतो. तर मंडळी आता बघा, हे मी लॉक करून ठेवतोय. हे बघा, लॉक कर सोपी पद्धत आहे. अशी क्लिप काढली की असं खाली घ्यायचं. हे बघा, खाली आल्याच्या नंतर ते क्लिप परत बसवायची, त्याच्या वरची ओपन केली की हे बघा, हे असं खाली ओढला की परत हे आपण अशी क्लिप लॉक केली. हे वरची पानकात्र्याची आहे ती सुद्धा अशी क्लिपवरच आहे. हे बघा, असं खाली करून हे परत असं लॉक करायचं. तर मित्रांनो हे बघा, हे हाताळायसाठी पानकात्रा म्हणून ही जी काय स्टिक आहे ही एकदम सोपी आहे आणि आम्ही ते एवढ्यासाठीच मागवले आहे की जेणेकरून आपल्याकडे तयार होणार आपल्या बागेत नारळ किंवा सुपारी म्हणा ही कामगार मिळत नाहीत, त्याच्यासाठी तयार झाल्याच्या नंतर आपलं उत्पन्न केलेलं जे फळ आहे ते फुकट जाऊ नये म्हणून त्याच्यासाठी आम्ही ऑर्डर केलेली आहे. तर बघा, तुम्हाला हा डेमो आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.